रोज रोज एकच भात खाऊन मी तर खूप कंटाळले. तर चला आज सोबतच बनवूया एका नवीन रेसिपी मस्त असा. चला तर मग बनवूया मस्त असा अंडा फ्लावर. आणि एकदा तुम्ही ही रेसिपी माझ्या पद्धतीनं करून पहा, बनताच 2 मिनिटात संपून जाईल, कारण ही एवढं टेस्टी रेसिपी आहे आणि बनवायला पण खूप सोपं आहे. तर चला मग बघूया आजची रेसिपी.
नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा फुलावर. तर त्यासाठी बघा 6 अंडे घेतले, ते हिरवी मिरची बारीक अशी कापून घेतल्या, कोथिंबीर बारीक असं कापून घेतलाय, कांदा असा लांबकुळा कापून घेतलाय, टमाटो बारीक कापून घेतलेला आहे आणि बासमती तांदूळ शिजवून घेतलेला आहे. बघा असं मोकळा मोकळा झालेला आहे एकदम. आता सुरू करूया. गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई चांगली तापल्या, तेल ओतून घेऊया. आता तेल ओतूया कढाईत. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया आपण कांदा. आता भाजून घेऊया कांदा. लसूणची पेस्ट, हिरवी मिरची बारीक कापलेली आणि ती बी छान असं भाजून घेऊया कांद्याबरोबर. आता बघा भाजले चांगला कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट. आता टमाटो टाकूया, कोथिंबीर आणि ह्याला भाजून घेऊया. टमाटो कांदा भाजत आलाय चांगला. आता त्याच्यात टाकूया 1 चमचा हळद, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा जिरा पावडर, कोल्हापुरी लाल तिखट 2 चम्मच टाकलेत बघा. थोडासा बघा चिकन मसाला घेतलाय एक, आणि मिक्स मसाला आहे बघा, ती बी एक अंदाजाने 1 चमचा टाकूया. आता सगळं मिक्स करून घेऊया. आता छान मिक्स करून घेतलंय. अंडे फोडून घेऊया आपण. तर बघा अंडे फोडूया. आता अंडे 3 मी फोडून घेतलेत बघा, 3 अंडे साईडला ठेवले ते. आता मिक्स करून घेऊया आणि छान भाजून घेऊया अंड्याला. चवीप्रमाणे बघा मीठ टाकूया. आपण भातात बी मीठ टाकून शिजवलेलं आहे, त्यामुळं थोडंसं टाका. आता मिक्स करले, मिक्स करून भाजूया आपण. बघा छान असं अंड भाजलं या. आता ह्याच्यात टाकूया आपण भात. तर बघा हाताने टाकूया, नाहीतर एक चम्मच घ्या, थोडंसं गरमच आहे भात. आता मिक्स करूया.
बघा किती छान दिसायला आलाय ना, कलर बी बघा किती मस्त आलाय. एकदम जवळनं दाखवायला लागले तुम्हाला. आता मिक्स केले, वरनं टाकूया थोडीशी कोथिंबीर. आता बनवून रेडी आहे बघा. आता पुढं बघूया थोडंसं आणि 3 अंड्याच काय करायचं, तर ह्याला ठेवूया साईडला. आता घेतल्या बघा लोखंडाची कढाई घेतल्या, त्याच्यात ओतूया थोडंसं तेल. तेल चांगलं तापलंय. आता अंड पुढे ह्याच्यात बी एक टाकायचे थोडीशी लाल तिखट, थोडंसं मीठ, चौकड असं पसरायचं, थोडीशी हळद. तर बघा आसानीशी अंड निघतं ह्याच्यात. आता काय करायचं, सावकाश फिरवून घेऊया अंड्याला. आता छान असं अंड भाजलं या, काढून घेऊया आणि एक भाजूया. आता एक अंडा आणि एक फोडून घेतलाय, त्याच्यात मी लाल तिखट, हळद थोडीशी, थोडंसं मीठ, वरनं थोडीशी कोथिंबीर. आता छान असं खालनं भाजले अंड. आता फिरवून घेऊया मगाच्या वाणीचं. बघा छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता अंडी आपली बनवून तयार आहे, सगळं झालेलं आहे आता रेडी. आता सर्व करूया आपण. तर प्लेट घेतले बघा. बघा किती मस्त झालाय भात, बघू शकताय तुम्ही. बनवून तयार आहे बघा अंडा पुलावर, आणि किती मस्त झालाय बघा. नक्की तुम्ही बी करून बघा आणि छान झालेला आहे, खायला बी टेस्टी झालेला आहे. करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.